नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण आहोत आतीत येथील आमचे क्लायंट आहेत, त्यांच्या घरासाठी आपण प्लॅन दिला होता. आता आपण बघतोय की त्यांचं हे घर जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कंप्लीट झालेलं आहे. आता आपण बघतोय की हा पोर्च आहे त्यांचा. त्यांना थोडं रिलॅक्सेशनसाठी इथं आपण झोप झोपाळा रेकमेंड केलेला आहे आणि हा वास्तूचा ईशान्य भाग असल्यानं आपण इथं त्यांना तुळशीसाठी, तुळशी वृंदावनासाठी एक जागा देणार आहे. ओके, हा झाला पोर्च. हा पोर्च बघितल्यानंतर आपल्या उजव्या हाताला येतो तो जिना. आता जिना यांना आत नको होता, घराच्या बाहेर जिना पाहिजे होता, म्हणून ईशान्येला जिना घेणं म्हणजे हा मोठा वास्तुदोष आहे. हा टाळण्यासाठी आम्ही वास्तूच्या आग्नेय दिशेस हा जिना घेतलेला आहे आणि हा जिना हा क्लॉकवाईज आहे, ज्यामुळे हा वास्तुनियमानुसार हा योग्य झालेला आहे. <clears throat> यानंतर आपण बघतोय ही यांची मेन एंट्रन्स आहे. मेन एंट्रन्स बघताना कधीही तुमच्या वास्तूचे बत्तीस भाग करावे लागतात आणि त्यातील शुभपदात एंट्रन्स एंट्रन्स घ्यावे लागते. त्यानुसार <clears throat> वास्तूच्या जयंत या पदात ही आपण मेन एंट्रन्स घेतलेले आहे. या पदात मेन एंट्रन्स असल्याने या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांची प्रगती ही अतिशय उत्तम होते. त्यांना हाती घेतलेल्या कामात यश मिळतं आणि त्यांना आर्थिक सुबत्ताही चांगली येते. आता यानंतर बघतोय की हा हॉल आहे. ह्या हॉलमध्ये जास्तीत जास्त व्हेंटिलेशन येण्यासाठी आपण उत्तर आणि पूर्व दिशेस मोठ्याच्या मोठ्या अशा विंडोज दिलेल्या आहेत. आता पूर्व दिशेला विंडो ठेवायचं कारण म्हणजे ज्या वास्तूत नैसर्गिकरित्या सूर्यप्रकाश आणि खेळती हवा ही जास्तीत जास्त येते त्या ठिकाणी प्रगती चांगली होताना दिसते. यामुळे आम्ही काय केलं आहे, पूर्व दिशेस एक मोठी विंडो दिली आहे आणि उत्तर दिशेस एक विंडो दिलेली आहे. पूर्व दिशा प्रगती देते आणि उत्तर दिशा दिशा ही धन देते. त्यामुळे ह्या दोन्ही दिशांचा इफेक्ट घेऊन राहणाऱ्या व्यक्तींची प्रगती होण्यासाठी आम्ही उत्तर आणि पूर्व दिशेस एक अशा मोठ्याशा अशा विंडोज दिलेल्या आहेत. आता हा बघतोय हा त्यांचा हॉल आहे. ह्या हॉलनंतर आपण गेलो तर हॉलच्या उजव्या हाताला जर का आपण बघितलं तर हे किचन येते त्यांचं, म्हणजे बरोबर वास्तूच्या आग्नेय भागात त्यांनी किचन घेतलेलं आहे आणि या दिशेला म्हणजे वास्तूच्या पूर्व भागात ते देवघर बनवणार आहे. हे किचन वास्तूच्या आग्नेय भागात असल्यामुळे भौतिक सुख चांगले मिळतात, आरोग्य चांगलं राहते आणि वास्तू ही नेहमी ऊर्जावान राहते. तुम्ही हातात घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत जातं. त्यामुळे बरोबर वास्तूच्या आग्नेय भागात किचन घेतलेलं आहे आणि पूर्व भागात त्यांनी देवघराची प्रवेश करण्यासाठी आम्ही त्यांना सल्ला दिलेला आहे. आता यानंतर आपण पाहूयात या किचनमधून बा बाहेर पडल्यानंतर इथं एक त्यांनी बेडरूम घेतलेले आहे. हे बघ आपण पाहाल तर हे हा थ्री बी एच के आहे, म्हणजे यात तीन बेडरूम आहेत, एक हॉल आहे, एक किचन आहे आणि वॉशरूम्स आहेत. आता हे आहे हे दक्षिण भागातलं बेडरूम आहे. दक्षिण भाग हा रिलॅक्सेशन देतो, त्यामुळं आम्ही त्यांना इथं दक्षिण भागात एक बेडरूम रेकमेंड केलेला आहे. इथं बेडची प्रोव्हिजन आम्ही अशी देणार आहे की झोपताना त्यांचं डोकं दक्षिणेला होईल व त्यांचे पाय उत्तरेला होतील, कारण या अशा दक्षिणेला डोकं व उत्तरेला पाय ह्या पोझिशनमध्ये झोपल्यामुळे आरोग्य चांगलं राहते आणि तुमची प्रगती ही दिवसेंदिवस ही चांगली होते. आता या बेडरूम नंतर आपण बघतोय ती याला लागूनच असलेली आपण बघतोय ती याला लागून असलेली ही नैऋत्य भागाची बेडरूम आहे, जी कर्त्या पुरुषाची आपण बेडरूम म्हणतो. नैऋत्य दिशा ही तुम्हाला चांगली स्थिर स्थावरता देते, आयुष्यात चांगली प्रगती देते, नातेसंबंध चांगले ठेवते व तुम्हाला समाजात चांगला मान देते. त्यासाठी कर्त्या पुरुषांना नेहमी नैऋत्य दिशेस झोपण्याची व्यवस्था करावी. या हिशोबानं आम्ही त्यांना या नैऋत्य भागात एक चांगली अशी बेडरूम दिलेली आहे. बेडरूमसाठी त्यांना दोन मोठ्याशा व्हेंटिलेशनसाठी विंडोज दिलेल्या आहेत व इथंही त्यांची प्रोव्हिजन बेडची अशी करणार आहे की त्यांचं झोपताना डोकं हे दक्षिण दिशेला होईल. आता या बेडरूम नंतर आपण पाहूयात. आता हा मी जिथं उभा आहे हा त्यांचा ब्रह्मस्थानाचा भाग आहे. ब्रह्मस्थान हे नेहमी व्हॅकंट असावं, त्याच्यावर कोणतंही बांधकाम नसावं, कॉलम नसावा, भिंत नसावा. त्यामुळं आपण पर्पजली विचार करून हे मोठंचं मोठं असं इथं व्हॅकंट स्पेस ठेवलेला आहे. आता यानंतर बघतोय ही दुसरी एक बेडरूम आहे त्यांची. ही दुसरी बेडरूम आहे ती वास्तूच्या वायव्य भागात आहे. आता इथं बघाल तरी आम्ही इथं दोन विंडोज दिलेले आहेत, म्हणजे व्हेंटिलेशनचा व्यवस्थित विचार करून आणि वास्तूमध्ये नैसर्गिकरित्या सूर्यप्रकाश यावा, हवा खेळती राहावी याचा विचार करून नैऋत्य त्याच्या ह्या रूमच्या वायव्य दिशेस एकतर पश्चिम दिशेस आणि एक उत्तर दिशेस अशा दोन खिडक्या दिलेल्या आहेत. आता इथंही आम्ही अशी प्रोव्हिजन करणार आहे की एकतर डोकं तुमचं पूर्वेला होईल किंवा इथंही तुम्ही अशी प्रोव्हिजन करू शकता की तुमचं झोपताना डोकं हे दक्षिणेला होईल. ह्या हिशोबाने तुम्ही बेडची प्रोव्हिजन करण्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर हे येतंय ते वायव्य दिशेस असलेलं हे वॉशरूम. इथं टॉयलेट बाथरूमचे प्रोव्हिजन दिलेले आहे जे ह्या बेडरूमला अटॅच आहे. आता यानंतर आपण बघणार आहे त्या वायव्य दिशेच्या बेडरूममधून आपण बाहेर पडलो की यांना एक आपण कॉमन असं एक वॉशरूम दिलेलं आहे. इथंही बाथरूम प्लस वॉशरूमसाठी, टॉयलेटसाठी हा त्या ते यांचा या रूमचा म्हणजे या टॉयलेटचा वापर करू शकतात. त्यामुळे आपण हे वायव्येच्या शेजारीच म्हणजे उत्तर वायव्य दिशेस हे वॉशरूम दिलेलं आहे. आता हा प्लॅन बनवताना आपण वास्तुशास्त्राच्या प्रत्येक नियमांचं इथं पालन केलेलं आहे. जसं की आपण बघतो की ईशान्य ही हलकी असावी, स्वच्छ साफ नीटनेटकी राहावी, यामुळे आम्ही ईशान्य दिशा ही जास्तीत जास्त रिकामी ठेवलेली आहे. त्या ठिकाणी पोर्च घेतलेला आहे. वास्तूचं मुख्य प्रवेशद्वार हे बरोबर इंद्र आणि जयंत ह्या धन देणाऱ्या व तुम्हाला प्रगती देणाऱ्या पदात घेतलेला आहे. पूर्व दिशेस देवघर घेतलेलं आहे. ईशान्य दिशेस त्यांचं किचन दिलेलं आहे. त्यानंतर नैऋत्य आणि दक्षिण ह्या दिशेस बेडरूम्स दिलेले आहेत आणि वायव्य दिशेस एक बेडरूम देऊ दिलेली आहे व त्यालाच एक अटॅच वॉशरूम प्लस एक कॉमन वॉशरूम आपण दिलेला आहे. तुम्हालाही असेच वास्तुनियमाना अस वास्तुनियमानुसार असणारे लेआउट्स हवे असतील, आमचं वास्तू मार्गदर्शन हवे असेल, तुम्ही नवीन घर बांधा बांधणार असाल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला वास्तुनियमानुसार योग्य असलेले लेआउट्स देऊ. ज्याप्रमाणे तुम्ही घर बांधलं तर नक्कीच तुमची उत्तरोत्तर चांगली अशी प्रगती होत राहील. Thank you.